या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
सावा, रांजणी, थोरांदळे, चांडोली, मंचर, चाकण, लोणावळा, पनवेल, अ, अ, नेरूळ, वाशी हायवे, उरण अशी एस टी बस सुरू करण्यात आलेली आहे. सदर एस टी बस माननीय माजी गृहराज्यमंत्री, सहकार मंत्री माननीय दिलीपराव वळसे पाटील तसेच अ, साकोरी, निमगाव सावा, रांजणी गावच्या ग्रामपंचायत यांनी वळसे साहेबांकडे सदर एस टी बसचा मार्ग बदलण्याची विनंती करण्यात आलेली होती. त्याप्रमाणे म, वळसे पाटलांच्या पत्रानुसार सदर एस टी बस विजयादशमी आज तारीख दोन दहा दोन हजार पंचवीसपासून पारनेर उरण S T via Sakori, Nimgaon Sawa, Ranjani, Manchar, Chakan, Vashi highway, Uran अशी करण्यात आलेली आहे. तरी माननीय वळसे पाटील साहेब यांचे साकोरी, निमगाव सावा, रांजणी ग्रामस्थांतर्फे हार्दिक हार्दिक आभार. सदर एस टी बसचा वेळापत्रक: पारनेर येथून सकाळी सात वाजता, बेल्हे गाव या इथून अ, साडेआठ वाजता, अ, न- अ, साकोरी पावणे नऊ, निमगाव सव्वा अ, आठ पन्नास, मंचर साडेनऊ आणि उरण या ठिकाणी ही सदर एस टी दुपारी दीड वाजता पोहोचणार आहे. तरी सर्व प्रवासी, भाविक, महिला वर्ग यांनी सदर एस टीमध्ये प्रवास करून सदर एस टी बस कायमस्वरूपी कशी सुरू राहील याचा प्रयत्न करण्यात यावा, ही सर्वांना निमगाव सावा ग्रामस्थांतर्फे हार्दिक हार्दिक विनंती.
पारनेर उरण ही गाडी साडेआठ पा सॉरी पावणे नऊच्या दरम्यान इथून निमगाव सावरी येते. हे मुंबईला बरोबर किती वाजता पोहोचणार? दीड वाजता पोहोचणार. हा उपक्रम वळसे पाटील साहेबांनी अत्युत्तम अगदी योग्य निर्णय घेतला आहे. परंतु याही उपर माझी एक मागणी होती, उलट तिकडून येताना रिटर्न हा कशी सोय करता येईल, हे कसं टायमिंगमध्ये बसवता येईल हे हे पाहावं आणि त्या दृष्टीने ह्या गाडीला आणखी एक प्रयत्न करावा, यायला सुद्धा सोयीस्कर होईल. आणि त्याचबरोबर संध्याकाळी समजा इथून पाच वाजता निघाली, म्हणजे थोडक्यात पारनेरवरून अं, चार वाजता निघली आणि तो पाच वाजता इथून निघली तर संध्याकाळी म्हणजे रात्री अकरा वाजेपर्यंत आपण मुंबईला पोहोचू शकतो. किंवा रात्री साडे अकरा निघणारी ही गाडी ह्याच रूटने परत पाठीमागे गेली तर अतिउत्तम. ही एक त्यांना कळकळीची विनंती आणि हा मार्ग ते बरोबर स्वीकारतील, हा सुद्धा निर्णय स्वीकारतील आणि आपण सर्व प्रवाशांनी याला सहकार्य करावं. धन्यवाद. धन्यवाद.